संभाजीराव शिंदे विद्यामंदिर येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या योग शिबिरात शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतलाय.
शनिवार एकवीस जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त हैदराबाद रोडवरील विडी घरकुल परिसरातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर येथे विद्यामंदिराच्या भव्य प्रांगणात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती व संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. या कार्यक्रमाला संस्था सदस्या डॉक्टर राधिकाताई चिलका, आर्ट ऑफ लिव्हिंग शाखा सोलापूरचे निखिल सत्यनारायण चेन्नूर, योगेश पेगड्याल, आनंद अरविंद अवधूत, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव, मार्गदर्शिका तनुजा मारपल्ली, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख नवनाथ भटकर उपस्थित होते. हा कार्यक्रम सकाळी सात ते नऊ या वेळेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे निखिल सत्यनारायण चेन्नूर, योगेश पेगडाल, अरविंद अवधूत यांनी मन व शरीर निरोगी राहण्यासाठी बौद्धिक आणि प्रायोगिक पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी वृक्षासन, चक्रासन, शलभासन, अनुलोम विलोम, कपालभाती आदी योगासने घेतली. यावेळी संस्था सदस्या डॉक्टर राधिकाताई चिलका यांनी आपल्या मार्गदर्शनपर मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राखी कोंगारी यांनी केले, तर करुणा जामदार यांनी आभार मानले.